नमस्कार, तर kangune fashion मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खास आपल्याकडनं जे आहे, आपल्याकडे धुळ्यावरनं जे आहे स्टुडंट आले होते, ते त्यांचा परिचय करून देतील आणि त्यांना काय शिकवलं ते सांगतील.
नमस्ते, माझं नाव आहे हर्षा दीपक खंडेलवाल. मी धुळ्याहून आलेली आहे. सरांनी मला ब्लाऊज वगैरे एका महिन्यामध्ये पूर्ण प्रॉपर करून दिलं. त्याच्यामध्ये one tucks, four tucks, prince cut हे सर्व ब्लाऊजचे प्रकार शिकवले आणि खास करून हा मला सब्यसाची हा एवढा सुंदर ब्लाऊज आहे. सरांनी मला कटिंग आणि फिटिंग सांगितली, इतकं छान बसतो. अदर ब्लाऊजपेक्षा हा प्रॉपर आलेला आहे. आणि दुसरा म्हणजे हा एक आलेला आहे डिझाईनचा. हा वन टक्स आहे आणि पाठीमागून ही डिझाईन प्रिंट वगैरे सरांनी मला सांगितली होती, मी त्या प्रकाराने केलेली आहे. हे पण मला फिनिशिंग घातल्यावरती पण आणि असं पण प्रॉपर व्यवस्थित आलेलं आहे. आणि तिसरा ब्लाऊज म्हणजे कोट कॉलर.
कोट कॉलर जे आहे तर आम्ही प्रॉपरमध्ये शिकवतो. कॉट कोटची जी कॉलरची जी फिनिशिंग असते ती तुम्हाला कशा पद्धतीने कॉलर वगैरे काढायची असते किंवा फोल्डिंग हा व्यवस्थित कशा पद्धतीने होतो, ओढल्या वगैरे नाही गेलं पाहिजे गळ्याला, तर अशा पद्धतीने आम्ही शिकवतो. कोर्स हा आम्ही एका महिन्यामध्ये पण देतो, पण वेळ तुम्हाला थोडासा जास्त द्यावा लागतो. जर तुम्ही बाहेरून येत असेल तर तो वेळ आम्ही ॲडजस्ट करतो आणि तुम्हाला प्रॉपर एका महिन्यामध्ये शिकून द्यायची गॅरंटी घेतो. जर तुम्हाला पण शिकायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, अधिकच्या अधिक माहिती घेऊ शकता. तुम्हाला एका महिन्यामध्ये काय काय शिकवणार याची माहिती घेऊ शकता आणि तुम्ही आमच्याकडे शिकायला सुद्धा येऊ शकता.